नमस्कार, मी तेजस, सह्याद्री न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, गेल्या काही दिवसांपासून मान्सूनपूर्व पावसाने महाराष्ट्रात धुमाकूळ घातला आहे. त्यातच पश्चिम महाराष्ट्रातलं पुणे जिल्हा असेल किंवा भीमा खोरा असेल किंवा नीरा खोरा असेल, या नीरा खोऱ्यामध्ये आणि भीमा खोऱ्यामध्ये प्रचंड प्रमाणावर मोठा पाऊस झाला आहे आणि त्यामुळं नीरा जी काही नदी आहे त्या नदीच्या लाठे या ठिकाणापासून जवळपास सव्वीस हजार ते साडेसव्वीस हजार क्युसेकचा विसर्ग हा भीमा खोऱ्याकडे येतो आणि नीरा नदी आणि भीमा नदीचा जो काही संगम आहे नीरा नरसिंगपूर या ठिकाणी संगम होतो आणि त्यामुळं त्या पाण्यामुळं जे काही नीरा नदीतून येणार आहे ते पाणी नीरा नरसिंगपूर येथे भीमा नदीत मिसळतं आणि त्यामुळं तो काही सव्वीस हजाराचा विसर्ग आणि प्लस जी काही भीमा नदीच्या आसपास जे काही पाऊस पडणार आहे तो नदीकाठला जो काही पाऊस आहे त्या पावसामुळे खरं तर माझ्या पाठीमागं बघू शकता की भीमा नदीची पाणी पातळी ही वाढलेली आहे. यात मी सध्या गोपाळपुरातील विष्णुपद मंदिरापाशी आहे आणि माझ्या पाठीमागं बघू शकता की विष्णुपदाचं जे काही मंदिर आहे ते मंदिर पाण्याखाली गेलेलं आहे. थोडा भाग वरचा फक्त शिल्लक आहे आणि त्याच्या पाठीमागं जे काही बंधारा आहे, जो काही पाणी साठवण्यासाठी बंधारा केला होता तो बंधाराही या ठिकाणी पाण्याखाली गेलेला आहे. आणि pandharpur तालुक्यातील वेगवेगळे जे काही गावातील बंधारे आहेत ते बंधारेही पाण्याखाली गेलेले आहेत. मात्र हे जे पाणी आहे हे पाणी धरणातून सोडलेलं नसून हे पाणी पावसाचं आहे, त्यामुळं भीमा नदी ही दुथडी भरून वाहताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा सह्याद्री न्यूज.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य pandharpuraतील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, pandharpur.